तारीख 3 मार्च 2025 Maharashtra चं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार होतं. खरं तर महायुती सरकार आल्यानंतर म्हणजे devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतरचं पहिलं सगळ्यात budget session, ajit pawar अर्थमंत्री राज्याचे जे हे सगळं बजेट मांडणार होते, त्याच्या आधीच 1-2 दिवस Maharashtra त आणखी खळबळ झाली. आणि 3 तारखेच्या सकाळची सुरुवात कशी झाली तर 3 तारखेला सकाळी विरोधक पायऱ्यांवरती होते. पायऱ्यांवर धनंजय मुंडेंचा राजीनामा, कोकाटेंचा राजीनामा, गोरेंचा राजीनामा आणि अर्थात सरकार कसं भ्रष्टाचारी आहे या सगळ्याबद्दलच्या घोषणाबाजी सुरू होत्या. 3 तारखेपासून सुरू झालेला प्रवास अंतिम आठवडा प्रस्तावापर्यंत पोहोचला आणि अर्थात आज ज्यावेळी अधिवेशन कन्क्लूड होणार आहे तर 3 पासून ते आजची तारखेपर्यंत नक्की अधिवेशनात काय झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असे मुद्दे ज्या मुद्द्यांची चर्चा होणं, ज्या मुद्द्यांवरती सविस्तर वेळ देऊन लक्षवेधी लागणं किंवा ज्या प्रश्नांवरती पूर्ण वेळ देऊन सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी एकमेकांना विश्वासात घेऊन चर्चा होणं अपेक्षित होतं, पण ते मुद्दे बाजूला राहिले. गेल्या 15 ते 20 दिवसामध्ये Maharashtra त असे मुद्दे ज्या मुद्द्यांवरती चर्चा झाली नाही, ज्या मुद्द्यांवरती कोणीच बोललं नाही आणि महत्त्वाच्या प्रश्नांपासून तुम्हा आम्हाला भरकटत ठेवणं किंवा महत्त्वाच्या प्रश्नांपासून चर्चा होण्यापासून तुम्हा आम्हाला लांब ठेवण्यासाठी सत्ताधारी कसे या सगळ्यामध्ये सक्सेसफुल ठरले या सगळ्याची स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये आहे. आणि सगळ्यात आधी आपण क्रोनॉलॉजी समजून घेऊ आणि त्यानंतर माझ्याकडे काही महत्त्वाची आकडेवारी आहे ज्या आकडेवारीवरून बऱ्याचशा गोष्टींवरचा पडलेला पडदा हा निघेल आणि त्यानंतर आणखी खरंच घडतं काय आणि वास्तव काय या गोष्टी तुमच्या समोर येतील. नमस्कार, मी ओमकार आणि Mumbai Tak तुमच्या सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला मी उल्लेख केला होता, त्याची तारीख आहे 3 मार्च 2025. Maharashtra चं अधिवेशन सुरू होणार होतं, पण त्याच्या आधीच म्हणजे विकेंड होता मला आठवतंय, 1 आणि 2 तारखेला मार्चला Maharashtra भरामध्ये एका गोष्टीने मोमेंटम धरला. तो काय होता ते म्हणजे संतोष देशमुख यांच्या प्रकरणातली जी चार्जशीट सबमिट झाली त्या चार्जशीटमधले फोटो बाहेर निघाले. देशमुखांना किती अमानुषपणे या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचा छळ करून अक्षरशः मारण्यात आलं हे क्लिअर झालं आणि या फोटोंवर उद्रेक झाला. त्या उद्रेकाचं रूपांतर काय झालं तर 3 तारखेचं अधिवेशन सुरू झालेलं होतं. 3 तारखेला राजीनाम्याची मागणी होत होती, पण 3च्या संध्याकाळी आणखी काही महत्त्वाचे फोटो बाहेर निघाले आणि त्यानंतर ज्याबद्दल याआधी फक्त चर्चा किंवा बोललं जात होतं त्या गोष्टींचं दृश्य स्वरूप Maharashtra समोर आलं आणि त्यानंतर मागणी झाली की धनंजय मुंडेंनी उद्यापासून सभागृहात दिसायचं नाही. सोशल मीडियावरती व्हॉट्सअप फॉरवर्ड झाले, Twitter प्रचंड ॲक्टिव्ह होतं. याच्या व्यतिरिक्त मुंबईच्या देवगिरी म्हणजे अजित पवारांच्या बंगल्यावरती एक महत्त्वाची बैठक पार पडली, ज्या बैठकीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे आल्याचं कळलं, ज्या बैठकीमध्ये प्रफुल्लभाई असल्याचं कळलं, ज्या बैठकीला तटकरे उपस्थित होते आणि अर्थात धनंजय मुंडे.
ज्या गोष्टीवरती विश्वास बसणार नाही अशी गोष्ट घडली, ते म्हणजे चक्क मुख्यमंत्री देवेंद्र दोघांमध्ये मिटिंग झाली आणि त्यानंतर पुढची सकाळ मध्ये होते, तिथून ते अधिवेशनामध्ये येणार होते आणि अजित पवारांनी तोपर्यंत राजीनामा सुपूर्द केलेला होता. मुख्यमंत्री सागर बंगल्यावरून निघाले, ते विधान या गोष्टीची सभागृहात अधिकृतपणे माहिती द्यायची ते थेट पोडियमवरती आले. पोडियमवरती माध्यमांना सांगितलं की नैतिकतेच्या आधारावरती आम्ही हा राजीनामा स्वीकार, नैतिकतेच्या आधारावर नैतिकतेचा उल्लेख जाऊ दे, पण असेल वैद्यकीय आहेत चार महत्वाच्या यासाठी राहिल्या. धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायला उशीर झाला का, किंवा धनंजय मुंडेंनी आधी राजीनामा द्यायला पाहिजे होता का, नक्की Maharashtra मध्ये काय चाललंय, बीडमध्ये काय घडतंय, या सगळ्यावरती सभागृहामध्ये पेक्षा चर्चा होत राहिली का. त्यानंतर परत एक विकेंड आला, उगवली 10 तारीख. 10 तारखेला अजित पवारांनी बजेट सादर केला. बजेट सादर झालं, बजेटमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी येणं अपेक्षित होतं, पण बजेटमध्ये नक्की काय काय मांडण्यात आलंय त्याची आकडेवारी आणि या गोष्टी माझ्याकडे आहेतच, पण आपण हे समजून घेऊ की 10 तारखेला बजेट झालं, पुढची होती 11 आणि 12 तारीख, ज्या 11 आणि 12 तारखेला या बजेटवरती सविस्तर चर्चा होणं, टीका टिप्पणी होणं हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. पण त्याच्याऐवजी परत एकदा विरोधकांनी सुद्धा आंदोलनाला सुरुवात केली. 11-12 तारखेला मला आठवतंय हाऊसच्या बाहेर हे सगळेजण आले, त्यानंतर परिषदेचे काही आमदार होते त्यांच्या नियुक्त्या राहिल्या होत्या, त्या गोष्टी मार्गी लागल्या. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, बजेटमध्ये एक गोष्ट झाली ती म्हणजे लाडकी बहीण. लाडकी बहिणीला 36,000 कोटींचा निधी मंजूर झाला आणि अर्थात आधीच्या निधीपेक्षा तो श्रिंक झालेला निधी होता, त्यामुळे दरमहा 2100 रुपयांची मागणी मात्र स्वप्नच राहिली. एनिवे, आकडेवारी आणखी पुढे आहे माझ्याकडे, ती तुम्हाला सांगायची आहे. पण सगळ्यात आधी आपण मी तुम्हाला तारखांनिहाय अधिवेशनात काय घडलं आपण ते समजू आणि मग आपल्यासमोर जे काय घडतंय ते वास्तवापासून किती विचलित करणार आहे याचं उत्तम उदाहरणं काय आहेत ही पण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो.
10 तारखेला बजेट सादर झालं, 11-12 तारखेला त्याच्यावरती चर्चा होणं एक्सपेक्टेड होतं, ज्या चर्चा पूर्ण वेळ काही चाललेलं नाहीत. त्यानंतर आली होळी, धुलिवंदन आणि परत सॅटर्डे संडे. पुढचे 4 दिवस हाऊस चालणार नव्हतं, पण त्या 4 दिवसात Maharashtra त ध्रुवीकरणासाठीची जी जमीन होती ती भुसभुशीत केली गेली. कशी, तर होळीच्या दिवशी रत्नागिरीमध्ये एक प्रसंग घडला, त्यातून हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाचा पुढे सुरुवात झाली. मला आठवतं त्यानंतरचा पुढचा जो विकेंड होता त्या विकेंडला बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद यांनी सगळ्यांनी प्रेस कॉन्फरन्सेस घेतल्या आणि औरंगजेबापर्यंत जाऊन प्रकरण हे सगळं पोहोचलं. इतिहासात 300 वर्षापूर्वी घडलेली घटना आत्ता अत्यंत महत्त्वाची वाटू लागली. त्यावरून सगळ्यांचे स्वाभिमान असतील ते दुखावले गेले. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग काय, तर सोशल मीडियापासून ते रस्त्यावर उतरणाऱ्यांपर्यंतची जी फौज तयार करणं होतं त्याच्यासाठीचं खतपाणी घातलं गेलं, अर्थात ते सत्ताधाऱ्यांकडूनच. कारण ज्या पद्धतीने स्वतः मुख्यमंत्री भाषणबाजी करत होते, eknath shinde ज्या पद्धतीने बोलत होते, नितेश राणे बोलत होते, या सगळ्यावरून Maharashtra त धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठीची जी जमीन भुसभुशीत करायची होती ती सत्ताधाऱ्यांनी केली. आणि त्याचं पर्यवसान काय झालं, 17 तारीख ज्यावेळी शिवजयंती होती छत्रपतींची तिथीनुसार, त्या 17 तारखेला जेव्हा अधिवेशन हाऊस सुरू होणार होतं त्यावेळी दिवसभरात वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे निघाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर मोठ्या प्रमाणामध्ये औरंगजेबाचे पुतळे जाळणं असेल किंवा आणखी कोणत्या औरंगजेबाच्या विरोधात घोषणाबाजी असेल, त्या सगळ्या घटना घडल्या. फक्त इतकंच ते मर्यादित नाही राहिलं. उगवला मंगळवार म्हणजे पुढची 20 तारीख, आणि 20 तारखेला मात्र जी गोष्ट एक्सपेक्टेड होती तीच गोष्ट झाली. नागपूरमध्ये 20 तारखेला हिंसाचार झाला, दंगल भडकली, सार्वजनिक मालमत्ता, प्रायव्हेट प्रॉपर्टी, महाल एरिया असेल किंवा आणखी नागपूरमधले या सगळ्या ठिकाणी तोडफोड झाली. Maharashtra त टेन्स वातावरण तयार झालं आणि मुख्यमंत्री त्यानंतर भाषणाला उभे राहिले. नक्की कशा पद्धतीने झालं काय नाही काय नाही हे सगळं त्यांनी सांगितलं. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, या सगळ्यामध्ये RSS chief म्हणजे कोण, मोहन भागवत यांनी मात्र या सगळ्यातून अंग काढलंय किंवा जे जुने विषय आहेत त्या सगळ्या गोष्टी नक्की किती महत्त्वाच्या आहेत आत्ता आहेत की नाही या सगळ्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आणि Maharashtra त ज्या पद्धतीचं भाजपतर्फे ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न होण्याचे आरोप सुरू होते त्यामधून संघ कसा अलिप्त आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंत 19-20 तारीख उजाडलेली होती आणि याच तारखांमध्ये Maharashtra मध्ये दंगलीचे जे रिपरकशन होते त्याला सुरुवात झाली होती. आणि महत्त्वाचं काय, तर बुलडोजर ॲक्शन घ्यायला सुरुवात झाली होती. जो कोणी मास्टरमाइंड होता त्याचं घर पाडलं आणि वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करणार हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आणि या सगळ्या गोष्टी एक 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 करून 20-21 तारखेपर्यंत पुढे गेला. आणखी एक विकेंड आला आणि उजाडली 24 तारीख. आता महत्त्वाचं काय, 24 तारखेला ज्यावेळी अंतिम आठवडा प्रस्ताव मांडलेला होता की आता अधिवेशन संपवायचं आहे, त्याच्यावरती 25 तारखेला मुख्यमंत्र्यांचा रिप्लाय येणार होता अंतिम आठवडा प्रस्तावावरती. या सगळ्या गोष्टी सुरू असतानाच महत्त्वाचा विषय आला, ते म्हणजे कुणाल कामरा याने आधी कधीतरी मुंबईतला रेकॉर्ड केलेला शो युट्यूबवर टाकलेला होता. त्या युट्यूबवरचं एक स्पेसिफिक गाणं कट झालं, सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि राहुल कनाल याच्यापासून एकनाथ शिंदेचे सगळे शिवसैनिक संबंधित हॉटेलवरती गेले, त्यांनी ते सगळी तोडफोड केली, त्या प्रॉपर्टीचं 25-30 लाखाचं जवळपास त्यांनी नुकसान केलं. Maharashtra त कुणाल कामराविरुद्ध घोषणाबाजी झाली. सरकॅझम, सटायर हे कोणत्या अँगलने घ्यायचं, कोणत्या अँगलने नाही घ्यायचं याच्यावर चर्चा सुरू झाल्या. इथपर्यंत प्रकरण पोहोचत नाही तर जयकुमार गोरेंचं प्रकरण निघालं. जयकुमार गोरेंच्या संपूर्ण प्रकरणामध्ये बघा, म्हणजे औरंगजेबाच्या कॉन्ट्रोवर्सीपासून आपण कुठपर्यंत आलो, ते जयकुमार गोरेंच्या नग्न फोटोंपर्यंत आणि त्यांचं जे कॉन्ट्रोवर्शियल सगळ्या गोष्टी होत्या तिथपर्यंत आलो. त्या सगळ्या प्रकरणामध्ये संबंधित महिला तिला लाच घेताना अटक झाली. गोरेंच्या प्रकरणामध्ये म्हणजे अंतिम आठवडा प्रस्तावावरती ज्यावेळी मुख्यमंत्री बोलायला उभे आहेत तेव्हा मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या पत्रकाराला अटक केलंय किंवा जी महिला यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहे याच्या संदर्भात सुप्रिया सुळे आणि रोहित पवार या दोघांचेही फोन कॉल्स आमच्याकडे रेकॉर्ड्स आम्हाला सगळे सापडले आहेत. थोडक्यात ही एक आपण असं म्हणू की एक षडयंत्र आहे किंवा हे एक शिजवण्यात आलेला कट आहे आणि त्या कटामध्ये रोहित पवार आणि सुप्रिया सुळे सुद्धा सहभागी असू शकतात याची शंका उपस्थित करायला जागा मिळाली. आणि ते का खुद्द मुख्यमंत्री ऑन रेकॉर्ड पटलावरती बोलले की या दोघांचे फोन कॉल झाले. आता तिथून पुढे आपण कुठपर्यंत आलो, बुलडोजर ऑक्शन संपली, अंतिम आठवडा प्रस्ताव आला, या सगळ्यामध्ये आणखी कॉन्ट्रोवर्सीज वेगवेगळ्या झाल्या. ते म्हणजे कुणाल कामराचं प्रकरण 3 दिवस तापत राहिलं, त्याच्यावरती हाऊसच्या बाहेर सुद्धा हे सगळं झालं. ज्यावेळी विरोधक आधीच्या प्रकरणामध्ये ज्यावेळी विरोधक राजीनामे मागत होते तेव्हा त्याच वेळी सत्ताधारी आमदार बाहेर आले आणि ते मीडियाच्या समोर दाखवू लागले की आम्हाला औरंगजेब किती महत्वाचा वाटतो आणि औरंगजेबचं इथे बुलडोजर ऍक्शन संपल्यानंतर कुणाल कामराची सगळी कॉन्ट्रोवर्सी मोठी झाली. त्या सगळ्या कॉन्ट्रोवर्सी सुरू असतानाच त्याच्या आधी जे पायऱ्यांवरती उभे होते त्यावेळी सत्ताधारी आमदार त्यांच्या समोर आले बॅनर घेऊन आणि ते असं म्हणाले की आम्हाला औरंगजेब किती महत्वाचा आहे किंवा औरंगजेबाची कबर काढणं ही आमच्यासाठी कशी प्रायोरिटी आहे. म्हणजे महत्वाचे मुद्दे राहिले बाजूला आणि या पद्धतीचं Maharashtra मध्ये सगळं अधिवेशनात सुद्धा नरेटिव्ह सुरू झालं. हे गोष्ट आता कुठे येऊन थांबली, प्रशांत कोरटकर जो इतके दिवस छत्रपतींबद्दल बोललेला होता तो सापडत नव्हता, तो तेलंगणात सापडला. तो तेलंगणात सापडल्या सापडल्या भाजपच्याच आमदारांनी काय सांगितलं परिणय फुकेंनी, परिणय फुके म्हणाले की तेलंगणामध्ये तो काँग्रेसने शरण दिलं होतं. बरं, काँग्रेस त्याला शरण दिलं होतं तर इकडे विजय वडेट्टीवार म्हणाले की चंद्रपुरात तो लपला होता, तो LCBचा अधिकारी होता, LCBच्या अधिकाऱ्याने त्याला लपण्याला मदत केली होती आणि ते दोघं संपर्कात होते. तोपर्यंत बातमी येते की संबंधित LCBचा अधिकारी आर्थिक गुन्हे शाखेकडे गेल्या 15 दिवसापासून काम करतोय, त्याची तिथे बदली करण्यात आली. या इतक्या स्क्रिप्टेड गोष्टी Maharashtra त सगळ्या सुरू आहेत. हे संपते नाही संपते तर आता कॉन्ट्रोवर्सी सुरू झाली गेल्या 2 दिवसात की वाघ्या कुत्र्याची समाधी काढली पाहिजे की नाही काढली पाहिजे, मग त्याचा इतिहास काय, मग त्याच्यावरती लक्ष्मण हाकेंनी यांनाच भाजपच्याच काही जणांना अंगावर घेतलं की त्याची समाधी काढणं किती गैर राहील. इकडून संभाजीराजेंनी लेटर दिलं की समाधी असली पाहिजे. आता Maharashtra त ज्यावेळी मी तुम्हाला 3 तारखेपासून 26 तारखेपर्यंतच्या अधिवेशनाचा हिशोब दिला की ह्या अधिवेशनात खरंच नक्की काय घडलं, यातला मला एक मुद्दा तुम्ही स्वतःहून सांगा की ज्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये खरंच काहीतरी फरक पडेल किंवा तुमचं आमचं जीवनमान उंचावण्यासाठी, Maharashtra तले महत्त्वाचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी सत्ताधारी करत असलेलं आत्ताचं जे काय संपूर्ण कथानक आहे ते फायद्याचं ठरेल. काय वाटतं तुम्हाला हे सांगा. आणि आता या व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजे खरंच अधिवेशनाने तुम्हा आम्हाला काय दिलं आणि त्याच्या संदर्भातली ही सगळी आकडेवारी. त्याआधी मला एक महत्त्वाचा मुद्दा क्लिअर करायचा आहे, ते म्हणजे बघा, अधिवेशन चालवणं, हाऊस रन करणं, त्यानंतर प्रशासन रन करणं आणि सरकार चालवणं हे काम आहे ज्यांना आपण निवडून दिलं त्यांचं. ज्यावेळी तीच लोक इतकी बेजबाबदारपणे वागू लागतात त्यावेळी प्रश्न विचारणं काम आहे माध्यमांचं, ते मी करतो. आकडेवारीकडे जाऊ. पहिली लाडकी बहीण योजना, सरकारने सांगितलं योजनेसाठी 36,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. मात्र 2100 रुपये तर काही मिळणार नाहीत, 1500 रुपये मिळतात तेच घ्यावे लागतील आणि त्यातही 2.5 लाखांची मर्यादा, कार आहे की नाही. म्हणजे इंटरेस्टिंग गोष्ट काय, निवडणुकीच्या आधी सरकारला ज्यावेळी 45-46 हजार कोटी या सगळ्या योजनेला लागणार होते त्या योजनेसाठीचे जे निकष होते त्यावेळी ते तपासले गेले नाहीत. त्यावेळी फक्त निवडणुका होत्या म्हणून पैसा असाच देण्यात आला आणि त्यानंतर ज्यावेळी सरकारमध्ये परत हे सगळे आले, परत आल्यानंतर मात्र आधीपेक्षा अमाऊंट पैसे सगळे कमी केले गेले योजनेचे आणि ते कमी या बेसिसवर केले गेले की काही जणी ज्यांना लाभ मिळालाय पण ज्या निकषांमध्ये बसत नाही त्यांना मात्र इथून पुढे लाभ मिळणार नाही. अरे म्हणजे आधीच निकषात बसत नव्हत्या त्यांना तुम्ही का पैसे वाटले, याचं उत्तर मात्र ajit pawar आंनी सुद्धा दिलेलं नाही. नेक्स्ट, शेतीचा कर्जमाफीचा आत्ताच्या घडीला अभाव, त्याची गरज काय मी तुम्हाला सांगतो. अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची गोष्ट कोणती झाली नाही, ठीक आहे, तो अजेंडा सरकारचा नव्हता पण तो असायला पाहिजे होता का, तर हो. आता मुद्दा असा आहे, कृषी क्षेत्रासाठी 9,710 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आणि AI वगैरे या सगळ्यामध्ये वापरलं हे सगळं सांगितलं. पण आता राज्याच्या आपत्ती मदत आणि आपत्ती व्यवस्थापन आणि पुनर्वसन म्हणजे डिझास्टर मॅनेजमेंटचा तुम्ही जर डेटा आता काढला, तो मी आणलेला आहे, त्या विभागाच्या मार्फत 2024 मध्ये Maharashtra त 2,851 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. 2,851, दिवसाला 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत. अमरावती रिजनमध्ये 1070 आत्महत्या झालेल्या आहेत. सगळ्यात जास्त हायेस्ट ज्या बीडबद्दल गेले Maharashtra इतके दिवस बोलत होता त्या बीडमध्येच 300-350 आत्महत्या शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. हे या घडीचं दुर्दैव आहे. संपूर्ण अधिवेशनामध्ये 3 तारखेपासून 26 तारखेपर्यंत काय घडलं मी सुरुवातीला हिशोब तुम्हाला यासाठी दिला की त्याचं कारण असं आहे की या तारखांमध्ये शेतकरी आत्महत्येवर एकही दिवस हाऊसमध्ये पूर्ण वेळ चर्चा झाली नाही. पुढे वळू. 2023 मध्ये हेच 2800 शेतकरी, 851 शेतकरी होते. 2022 मध्ये 2942 शेतकरी होते. 2021 मध्ये 2743 फार्मर सुसाईड Maharashtra त होत होते. आपत्ती पुनर्व्यवस्थापनचा हा सगळा आकडा. ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष कसं झालं आता बघा. ग्रामीण Maharashtra च्या विकासासाठी ठोस योजना आणि तरतुदींचा अभाव या संपूर्ण बजेटमध्ये दिसला, पण त्याच्या उलट शहरांसाठी मात्र इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट सगळ्यात मोठी झाली पाहिजे. आणि जो विकास सुरुवातीपासून तुम्हाला 2014 पासून दाखवण्याचा प्रयत्न होतोय की मोठे ब्रिजेस उभारलं, मोठमोठ्या मेट्रो लाईन्स, अर्थात त्याची गरज आहे का? 100% आहे, पण ते जेव्हा करायला पाहिजे होतं त्याला सुद्धा आता किती उशीर होतोय आणि झालाय हे पण तितकंच मान्य केलं गेलं पाहिजे. सो मोठमोठ्या गोष्टी उभारून विकासाचं मॉडेल लोकांसमोर ठेवणं हे जे काय कथानक आहे ते कथानक दिसतं आणि त्यामुळेच ठोस उपाययोजनांचा ग्रामीण भागात जो काही अभाव आहे, तरतुदी एक्सपेक्टेड तरतुदी होत नाहीत, त्यामुळे ग्रामीण भागातली परिस्थिती खचली आहे. सोयाबीनचं काय चालू आहे, कापसाचं काय चालू आहे जिनिंगमध्ये, या गोष्टीबद्दलही तुम्ही कमेंट करू शकता. कारण सोयाबीनला आत्ता जरी 2-4 दिवसापूर्वी बघतोय भाव वगैरे आलेला असला तरी सुद्धा गेले 3 महिने 6 महिने सोयाबीन उत्पादकांनी कसे काढलेत हे तुम्हाला चांगलंच माहिती असेल. जेवढा हमी भाव आहे 4500 आणि 4800 त्याच्यापेक्षा कमी रेट म्हणजे 3200-3500 पर्यंत शेतकऱ्यांना सोयाबीन त्यांचं विकावं लागलेलं आहे. याहून आता आपण पुढे जाऊ. साखर आणि ऊसाचं काय चाललंय बघा. म्हणजे आता आपण तिकडून मराठवाडा, विदर्भ इकडून म्हणजे कापूस, तूर, सोयाबीन या सगळ्या पट्ट्याकडून इकडे पश्चिम Maharashtra कडे ज्याला सगळ्यात सधन वगैरे म्हटलं जातं तिथे आता साखर आणि ऊसाची काय परिस्थिती बघा. केंद्र सरकारचं इथेनॉल बाबतचं धोरण आणि त्यानंतर साखरेबाबतचं धोरण, त्याचप्रमाणे कारखान्यांनी काही आर्थिक शिस्त पाळलेली नाही, त्यामुळे Maharashtra तले 70 सहकारी साखर कारखाने आत्ताच्या घडीला डबघाईला आले आहेत. यातले 35 ते 32 कारखाने असे ज्यांची कर्ज पूर्णतः थकलेत, ते त्यांची परतफेडच करू शकत नाहीयेत. आणि त्याहून पुढचे 37 कारखाने असे आहेत की जे ऑलमोस्ट बँकरप्ट झाल्याची आत्ताची परिस्थिती आहे. राज्य सहकारी बँकेकडून मिळालेली ही आकडेवारी बघा आता की ऊसाचा जो मागच्या वर्षीचा हंगाम होता त्यावेळी राज्य सहकारी बँकेकडून 133 साखर कारखान्यांना आर्थिक मदत झाली होती. त्यामध्ये तारण असेल किंवा अल्प मुदतीचं आणि मध्यम मुदतीचं कर्ज या साखर कारखान्यांनी घेतलं होतं 133. हे मी फक्त तुम्हाला Maharashtra स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेत सांगतोय. त्यामधल्या 61 साखर कारखान्यांनी बऱ्यापैकी पैसे दिलेत, त्यांचे इन्स्टॉलमेंट्स त्यांनी क्लिअर केल्या, पण 35 जणांचे अजून कर्ज थकलेले आहेत. आता गळीत हंगाम आत्ताच जर बघितला तर या पूर्ण हंगामामध्ये 130 साखर कारखान्यांनी पूर्ण कर्ज घेतलं. त्याच्यामधले 61 साखर कारखान्यांची स्थिती ठीकठाक आहे, काय खूप चांगली नाहीये. 32 साखर कारखान्यांची कर्ज थकली आहेत, तर 37 परत काय आहेत तर बँकरप्ट झाले, त्यांच्याकडे द्यायला पैसेच नाहीयेत. इतका गाळप हंगाम कोलमडला. पुढे जाऊ, हे आलं शेतीबद्दलचं, ठीक आहे. आत्महत्या झाल्या, नक्की काय ग्रामीण भागात परिस्थिती आपण ते बघतोय. आता पुढे जाऊ. आता उद्योग आणि रोजगार, म्हणजे एकतर शेतीवरती आपली इकॉनॉमी आहे, त्यामुळे तो महत्वाचा विषय. दुसरा महत्वाचा काय की आपल्याकडे रोजगार किती उपलब्ध होतोय आणि उद्योगांची काय परिस्थिती, आता आपण ते बघू. नवीन औद्योगिक धोरण साधारण 2025 मध्ये टेबल होईल असं आताच्या घडीला दिसतंय. त्यामुळे सरकारने जे काय सांगितलं एस्टिमेट बघा, मी म्हटलं की एस्टिमेट आणि वास्तव यामध्ये फरक किती पडला बघा. त्यामुळे सरकारने असं सांगितलं आहे की पुढच्या 5 वर्षात जवळपास 40 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक Maharashtra त येईल आणि 50 लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट आता ठेवण्यात आलं आहे. मेक इन इंडियासारखं मेक इन Maharashtra वरती सुद्धा भर द्यायचं आहे. मेक इन Maharashtra साठी Maharashtra तली सामाजिक परिस्थिती काय आहे ती पाहता, जातीय आणि धार्मिक ध्रुवीकरण पाहता, छोटी एखादी गोष्ट घडली तर लगेच तोडफोड आणि एक्स्ट्रीम लेवलला आपल्याकडे सत्ताधारीच जात आहेत, अशी सगळी परिस्थिती असताना इथे खरंच किती उद्योजक गुंतवणूक करायला इंटरेस्टेड आहेत याबद्दल मात्र प्रश्नचिन्ह आहे. पुढे जाऊ. पब्लिक लेबर फोर्स सर्वे आहे माझ्याकडे, तो sorry periodic labour force survey आहे, ज्याला आपण PLFS असं म्हणतो. तर पिरियडिक लेबर फोर्स सर्वे असं सांगताय की 15 ते 29 वयोगटातले युवक आहेत, याच्यामध्ये 10.8% असे युवक आहेत जे आत्ताच्या घडीला बेरोजगार आहेत. हा आकडा अत्यंत हाय बरं का, समजून घ्या. हे पिरियडिक लेबर सर्वेचा आकडा आहे सगळा. तर तो 10.8% आहे जे Maharashtra त सगळे बेरोजगार आहेत. शहरी युवकांचा तो आकडा सांगतो की 13.5% आहेत. 13.5% असे आहेत की जे शहरात असून बेरोजगार आहेत. याचा अर्थ सुशिक्षित बेरोजगारांची संख्या किती वाढली ते बघा, आणि शहरांकडे होणारं मायग्रेशन किती वाढलंय हे या सगळ्यातून दिसतं. ग्रामीण भागात 8.9% युवक आहेत जे बेरोजगार आहेत. यातली महत्वाची निरीक्षणं काय आहेत तर शहरी भागात बेरोजगाराचं जे प्रमाण आहे हे अत्यंत जास्त झालेलं आहे आणि त्यामुळे जे उच्च शिक्षित तरुण आहेत त्यांच्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढतंय आणि त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, हे या सगळ्याचं द्योतक आहे. दुसरं महत्वाचं काय की जर 15 ते 29 वयोगटातील बेरोजगारीचा दर हा 8 पेक्षा 10% पेक्षा जास्त दर्शवत असेल तर मग स्किल आणि एम्प्लॉयमेंट या दोन्ही गोष्टींची अजून आपण सांगड घालू शकत नाहीये, हे आता क्लिअर झालं. महिलांची परिस्थिती काय ते पण आता समजून घेऊ. महिलांमधली बेरोजगारी ही पुरुषांपेक्षा आपल्याकडे जास्त आहे आणि इंटरेस्टिंगली ती शहरी भागात जास्त आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला ह्यातले सगळेच आपण आकडे काढले तर दोन महत्वाच्या गोष्टी.
शहरी भागात महिलांची बेरोजगारी जास्त असणं महत्वाचं. आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं काय, तर ग्रामीण भागात पहिल्यांदाच असं झालेलं आहे की महिलांमधल्या बेरोजगारीचा टक्का हा जवळपास 1.5 पटीने वाढलेला आहे. आणि सध्याच्या घडीला ग्रामीण भागातली Maharashtra तली जी महिला याआधी जे काही कमवत होती तर त्याच्यापेक्षा बिहार आणखी पुढे, म्हणजे बिहारमध्ये आता ग्रामीण भागातली महिलांची परिस्थिती Maharashtra तल्या ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत त्यांच्यापेक्षा बरी आहे असं आत्ताची आकडेवारी सांगते. हे सगळं झाल्यानंतर Maharashtra वरती 9,32,242 कोटींचं कर्ज आहे. मागच्या वर्षी हेच कर्ज 8,19,853 कोटींपेक्षा जास्त होतं. म्हणजे प्रत्येक माणसाच्या डोक्यावरती किती हजारो कोटी, किती कोटींचं कर्ज आहे, शेकडो, हे आकडेवारी. किती कर्ज आहे Maharashtra वरती आता? 9,32,000. आता या सगळ्यामधून दिसतंय काय की ज्या महत्वाच्या योजनांना पैसे येणं अपेक्षित होतं तिथे त्या योजनांना पैसे येणं हे कट ऑफ झालंय. का? तर लोकांमध्ये पॉप्युलर योजना कोणत्या आहेत त्या योजनांना पैसे दिले पाहिजेत, कारण त्या जे थेट बेनिफिशरीज आहेत ते तुमच्या वोट्समध्ये कन्व्हर्ट होतात आणि तुम्हाला सत्तेत राहायला मदत करतात. इतकं सोपं हे सगळं अर्थकारण आहे. ठीक आहे, शेवटाकडे चाललोय तर मी तुम्हाला सांगतो की इतकी वाईट Maharashtra ची आर्थिकदृष्ट्या परिस्थिती असताना, लोकांना खरंच बेरोजगार नसताना, तरुणांमध्ये 15 ते 29 वयामध्ये बेरोजगारीचा टक्का वाढलेला असताना आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर महिलांचं मधली बेरोजगारी वाढलेली असताना Maharashtra सरकारला काय महत्त्वाचं वाटतंय तर औरंगजेबाची कबर काढली पाहिजे. त्यासाठीची भाषणं, त्यासाठीचे नरेटिव्ह आणि त्यासाठीच्या चिथावण्या अशा सगळ्याच वेगवेगळ्या प्रकारे सध्या सुरू आहे. आणि शेतकरी आत्महत्या वाढलेल्या असताना ज्यावेळी तोंडावरती उन्हाळा आहे, Maharashtra तल्या धरणांमध्ये पाणी साठा या पूर्ण पुरेल की नाही याची माहिती नाही. त्याचं कारण असं आहे की मार्च महिन्यामध्येच तापमान 40च्या पुढे गेलेलं आहे, धरणांमधल्या इव्हॅपोरेशन लेवल्स वाढलेल्या आहेत, त्यामुळे पाण्याचं बाष्पीभवनचं पर्सेंट वाढलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, मी आता छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो, तिथे 5 दिवसानंतर पाणी येते अशी परिस्थिती आहे. ग्रामीण भागात ती आणखी येणाऱ्या काळात बिकट होणार आहे. असं सगळं असताना यासाठीचं नियोजन काय आहे याबद्दल मात्र अधिवेशनात कुणीच बोलायला तयार नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा आणि कोणते महत्त्वाचे मुद्दे आणखी वाटतात ते पण सांगा, त्यावरही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओमकार, पुण्यावरून.